दीदीचे विरोधक आम्ही जवळ नाही घेतले पाहिजे, आमचे विरोधक दीदीने जवळ नाही घेतले पाहिजे किंवा राजेशला जवळ नाही घेतले पाहिजे किंवा राजेशने आमचं असं नाही केलं पाहिजे. ह्या गोष्टी बोलण्याचं एकमेव कारण म्हणजे माझ्या मनात कुठली गोष्ट नसते, मी समोर असं बोलत असतो. मी आता इथं जर दीदीनं जर उद्या मतदारसंघामध्ये मला ज्यांनी ज्यांनी काटाचा विरोध केला त्याला जर दीदी उद्या सोबत घेऊन हिंडू लागली, दीदीचं माझं कसं पटणार आहे? अर्थात नाही पटणार आणि ते कधीच नाही पटणार. मग मंत्री आहेत त्या तरी काही हरकत नाही, कारण आता जर <clears throat> ज्यांनी पैसे वाटले ते जर दिदी सोबत असतील ते कसं जमेल मला? भाजपला सांगावं ना, मी तर सांगितलं, सगळ्यांनी सांगावं, रिपोर्ट गेले, सगळं गेलेलं आहे. ही परिस्थिती दीदी मी असं पर्सनल बोलून सांगू शकत नव्हतो, म्हणून भाषणात सांगावलं, लोकांच्या समोर सांगावलं. उद्या काय होईल एखाद्या वेळेस माझं आणि तुझं दीदीचं जमाना गेलं.